मात्र 290 रुपये किंमत, 600 रुपयाला दोन, किंमत मात्र 290 रुपयाला.
सुंदर, मस्त.
तक्षशिला पैठणी 700 रुपयाला दोन साडी.
700 रुपयाची साडी 390 रुपये.
इथे ऑफर मध्ये 450 रुपयाला तुम्हाला ही महाकुंभ पैठणीमध्ये, जे की 1000 रुपयाला दोन बसणार आपल्याला.
फक्त 800 रुपयाला जोडीमध्ये.
जोडी ऑफर मध्ये 1000ला दोन साड्या बसणार. डिजिटल प्रिंट मध्ये बघा साड्या 1500 रुपयाला दोन साड्या बसणार आपल्याला. 590 रुपयाला तुम्हाला ही सना सिल्क भेटणार आहे. 1500 रुपयाला दोन साड्या बसणार, 1500ला दोन साड्या बसणार आपल्याला. बनारसी गडवाल नारायणपेठ मध्ये 1500 रुपयाला दोन साड्या बसणार. 1600 रुपयाला दोन डोला सिल्क मध्ये बघा, मात्र 1400 रुपयाला दोन साड्या बसणार आहे. हे आपले किंमत 650 रुपयाला बसणार. आपल्याला इथे 1300 रुपयाला दोन साड्या भेटणार आहे. मात्र 950 रुपयाला ही तुम्हाला बसणार आहे. किंमत मात्र 1690 रुपयाला.
2590.
तरी 7190 रुपयाला किमतीमध्ये भेटणार तुम्हाला.
हाय, हॅलो, नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी. मी वैशाली, मार्केट अँड मच मोरे आपल्या सर्वांच्या लाडक्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मी पुन्हा एकदा खूप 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 स्वागत करत आहे. तर फ्रेंड्स, आपल्या सगळ्यांना तर माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी वेगवेगळ्या मार्केटचे शॉपिंग रिलेटेड इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज मी आपल्यासाठी घेऊन येत असते आणि आज देखील मी आपल्यासाठी धमाकेदार असा मान्सून साडी सेलचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. रक्षाबंधन स्पेशल आणि गौरी गणपती स्पेशल असं साड्यांचं कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि हे सगळं कलेक्शन बघण्यासाठी आपण आलो आहोत द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये. सुंदर व्हरायटी असणार आहेत ज्या पुढे व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायच्या आहेत. सो व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा.
नमस्कार, द्वारकादास शामकुमार मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज आलोय द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये, जे की आपले पुढे सण वगैरे आता चालूच होते, गौरी गणपती, लक्ष्मीला, आपले रक्षाबंधन वगैरे, म्हणून आपले मोठी सण मोठा ऑफर आणला आपण.
वाव.
आपण जोडी ऑफर आपले बघा, आता हे साड्या बघणार ते हे आपले ऑफर मध्ये काढले. 550 रुपयाची मार्केटला किंमत आहे, आपल्याकडे ऑफर मध्ये 290 रुपयाला तुम्हाला किमतीला ही साडी भेटणार आहे.
ओके.
आणि ह्याच्यामध्ये आपण बघा कलर पण बघू शकते, कलर डिझाईन्स वगैरे पण भरपूर आहे. बघा जवळपासून 7 ते 8 कलर आहे. मात्र आणि मात्र 290 रुपये किमतीमध्ये तुम्हाला ही साडी भेटणार आहे. हे बघा, हे त्याच्यानंतर हे लिलन कॉटन मध्ये आहे, लिलन कॉटन सिल्क साडीमध्ये आहे, जे की मार्केटला 550 रुपये किंमत आहे जवळपासून. आपल्याला इथे आता रक्षाबंधनचे गौरी गणपतीच्या ऑफरमध्ये मात्र 290 किमतीला तुम्हाला ही साडी भेटणार आहे लिलन कॉटन सिल्कमध्ये. आणि याच्यामध्ये कलर वगैरे बघायला गेले तर बघा कलर 7 ते 8 कलर आहे. बघा सगळे वेगळे वेगळे कलर आहे. आणि हा आपले सेम ऑफर तळेगाव दाभाडे आणि चिंचवड दोन्ही ब्रांचमध्ये सेम ऑफर येणार, सेम व्हेरायटी येणार तुम्हाला. जिथे जवळ पडणार तिथे तुम्ही विजिट करू शकते.
हे बघा सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये, सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये जे की मार्केटला किंमत त्याची 600 रुपये आणि सिंगल साडी घेते तर 350 रुपये आणि आपल्याला ऑफरमध्ये 600 रुपयाला दोन साड्या बसणार बघा सॉफ्ट ऑर्गन्झामध्ये बघा.
हं, हं, हं. हे. हं.
आणि याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर वगैरे पण किती सुंदर आहे, 7 ते 8 कलर आहे आणि डिझाईन्स वगैरे पण याच्यामध्ये वेगळे वेगळे भेटून जाणार आपल्याला.
हं.
आपले कांजीवरम सिल्कमध्ये, कांजीवरम म्हणा किंवा आपले बनारसी सिल्क म्हणा, ते आपले जोडी ऑफरमध्ये हे पण आपल्याला 700 रुपयाला दोन जोडी ऑफरमध्ये बसणार बघा.
अच्छा. खूप सुंदर.
कांजीवरम सिल्क ऑल ओव्हर असे कोपर आणि विथ आपले गोल्डन बुट्टी, हे बघा सिल्वर आणि गोल्डन बघा दोन्ही ऑल ओव्हर डिझाईन्स मध्ये येणार.
हं, हं, हं. मस्त. खूप सुंदर, छान.
कांजीवरम सिल्क मध्ये 700 रुपयाला दोन साड्या बसणार. आणि ह्याच्यामध्ये कलर्स डिझाईन आपण बघा भरपूर आहे, वेगळे वेगळे डिझाईन्स वगैरे, जे की 700 रुपयाला दोन, मार्केटला एक साडीची किंमत आहे 700 रुपये, आपल्या इथे जोडी ऑफरमध्ये दोन साडे 700 रुपयाला बसणार आहे.
हं, हं, हं.
हे बघा हे एक सर्वात एक नंबर आयटम आणि सगळ्यांना आवडती साडी आपले तक्षशिला पैठणी, आपले तक्षशिला पैठणीमध्ये, जे की मार्केटला ह्याची किंमत आता 700, 800, 900, 1000 रुपये किमतीला लोक विकते.
हं, हं. ओके. हं, हं.
आपल्याकडे ते 700-800 वाले कापड आणि हे कापड म्हणजे एकदम म्हणजे त्याच्यासारखंच कापड एकदम मऊ सुतामध्ये, हे पण 700 रुपयाला जोडी तक्षशिला पैठणीमध्ये 700ला जोडी बघा किती म्हणजे असं ओलवर बुट्टी, म्हणजे एवढ्या रक्षाबंधनला गौरी गणपतीला धमाकादार ऑफर आणले ना बघा.
हं. 700ला जोडी? विश्वास नाही बसत. हं, हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये आपण कलर पण बघू शकतो बघा, ओलवर साडीला असं बुट्टी येणार, कलर पण बघा 7 ते 8 कलर येणार याच्यामध्ये.
हं, हं. वॉव! खूप सुंदर, मस्त.
तक्षशिला पैठणी 700 रुपयाला दोन साड्या बसणार आता. हे बघा बनारसी सिल्क मध्ये कोपर बुट्टी आणि पूर्ण आपल्या मीनाकारी जाळ डिझाईन मध्ये येणार बनारसी सिल्क मध्ये, जे की मार्केटला याची 700-800 रुपये किंमत आहे.
हं, हं, हं. ओके.
आपल्याकडे आता गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये मात्र 390 रुपयाला बसणार. आणि वाटलं असेल तरी रेट पण दाखवून द्या त्यांना. काय काय लोक काय म्हणतात तिथे गेले की वेगळे रेट सांगते, इथे बघा 700 रुपये आणि आपल्या ऑफरमध्ये 390 रुपयाला बसणार बघा.
हं, हं. सुंदर.
बनारसी सिल्कमध्ये जे की फॅन्सी बॉर्डरमध्ये ऑलओव्हर असं डिझाईन येणार मीनाकारची, सगळे फ्रेश स्टॉक आहे.
ओके, म्हणजे फ्रेश स्टॉकवर डिस्काउंट देताय.
फ्रेश स्टॉकवर धमाकादार आपले ऑफर ठेवले गणपती गौरीसाठी.
ओके. रक्षाबंधन, गौरी गणपती स्पेशल ही ऑफर आहे.
सॉफ्ट लिलन सिल्कमध्ये आहे, ऑलओव्हर असं गजी सिल्कची डिझाईन येणार याच्यामध्ये, फॅन्सी डिझाईन मध्ये येणार, जे की मार्केटला याची किंमत आहे 800 रुपये आणि आपल्याला इथे जोडी ऑफरमध्ये 800 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
खूप सुंदर, मस्त. हं, हं, हं.
आणि सिंगल साडी घेते तर 450 रुपयाला, रेट पण दाखवून द्या बघा.
800 रुपये. हं, हं, हं.
800 रुपयाची साडी आपल्याला अगदी 450ला भेटते आणि आपले ऑफरमध्ये 450 रुपयाला म्हणजे 800 रुपयाला दोन साड्या बसणार बघा. आणि याच्यामध्ये बघा कलर पण बघा, डिझाईन्स वगैरे किती सुंदर सुंदर आहे.
खूप सुंदर. हं, हं, हं.
सगळा पेस्टल चार्ट आहे.
सगळं पेस्टल कलर आहे आणि स्मूथ आहे. काय काय न वाटते लिलन कॉटन असून अंगावर फुगणार वगैरे असं काही नाही, चापून चोपून बसणार अगदी. फॅन्सी डिझाईन बॉर्डरमध्ये आलेले आहे नवीन टाईपमध्ये, साऊथ इंडियन ब्रोकेट सिल्कमध्ये आणि एकदम मेहंदी शेवाळी कलरमध्ये आहे.
हां.
ऑलओव्हर असं डिझाईन्स येणार आणि पल्लू पण भरलेले येणार आणि ब्रोकेटचं ब्लाऊज येणार, जे की मार्केटला किंमत आहे जवळपासून 800 रुपयाची.
ओके. ओके.
आपल्या इथे ऑफरमध्ये 450 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार बघा,
स्वस्त मस्त आणि जबरदस्त ऑफर आहे.
साऊथ इंडियन ब्रॉकेट सिल्क साडीमध्ये. हे बघा आपले आईसारखी आईसा पैठणी ना त्याच्यासारखेच आपले बघा ही एक नवीन पैठणी आले महाकुंभ पैठणीमधून.
अच्छा.
महाकुंभ पैठणीमध्ये बघा
मुनिया बॉर्डर आहे.
मुनिया बॉर्डर आहे आणि महाकुंभ पैठणीमधून नाव ओळखून जाते, जे की मार्केटला किंमत आहे 800-900 रुपये. आपल्या इथे जोडी ऑफरमध्ये काढलेले 1000 रुपयाला दोन आणि सिंगल साडी घेते तर 550 रुपयाला बघा.
क्या बात है. खूप सुंदर व्हरायटी, कलर कॉम्बिनेशन एकदम प्युअर सिल्क साड्यांचं कलर कॉम्बिनेशन आहे याला.
बघा प्युअर सिल्क साडीसारख्या कलर कॉम्बिनेशन आणि कलर पण जे आपण बघायला गेले तर बघा 7 ते 8 कलर आहे महाकुंभ पैठणीमध्ये, जे की 1000 रुपयाला दोन बसणार आपल्याला. बेंगलोर सिल्कमध्ये आहे ते, आता नवीन ट्रेंड चालू आहे आपले, ते पण ऑल ओव्हर सिल्कमध्ये बघा, बेंगलोर सिल्कमध्ये
खूप सुंदर आणि ऑल ओव्हर कॉपर जरीच्या बुट्ट्या आहेत.
ऑल ओव्हर कोपर जरीचे बुट्टी येणार आहे बघा बेंगलोर सिल्कमध्ये, जे की मार्केटला 900-1000 रुपये आपले विक्री चालू आहे. आपल्या इथे गौरी गणपती ऑफर स्पेशलमध्ये आपले 490 रुपयाला बसणार बघा.
खूप सुंदर या ठिकाणी इथे बघू शकताय 6 कलर याच्यामध्ये 7 कलर आहेत आणि सुंदर ऑफर आहे. स्वस्त मस्त साड्या गौरी गणपती आणि रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये खरेदी करता येईल.
आणि आपण दाखवतो ना एवढे दाखवते, इथे आले की तुम्हाला याच्यामध्ये डिझाईन्स कलर्स वगैरे भरपूर बघायला वेगळे वेगळे भेटणार तुम्हाला.
ओके.
पीस वेअर वगैरे मध्ये असं लोक घालते ना, ते सॉफ्ट सिल्कमध्ये साडी आहे बघा. आपले पल्लूचे डिझाईन्स कॉन्ट्रास्ट मध्ये येणार आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येणार.
अच्छा.
सॉफ्ट सिल्कमध्ये ऑल ओव्हर डिझाईन्स येणार, जे की मार्केटला 800-900 रुपये किमतीची साडी आहे तुम्हाला. आता आपले रक्षाबंधनचे स्पेशल ऑफर धमाकेदारमध्ये 800 रुपयाला दोन साड्या बसणार आहे.
फक्त 800 रुपयाला जोडीमध्ये तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. खूप सुंदर अशी व्हरायटी आहे, सुंदर सुंदर कलर आहेत. जर तुम्हाला अशा प्रकारच्या साड्या स्वस्त मस्त जबरदस्त ऑफरमध्ये खरेदी करायचं असेल तर आजच तळेगाव दाभाडे ब्रांचला व्हिजिट करा. तुम्हाला ह्याच व्हरायटी कुणाल प्लाझा चिंचवड
चिंचवडची शाखामध्ये पण तुम्हाला same sari same rate same offer तुम्हाला भेटून जाणार. हे बघा डिजिटल प्रिंटमध्ये हे पण आपले सॉफ्ट डिजिटल प्रिंटमध्ये आलेले आहे, एकदम म्हणजे खूप डिझाईन्स आहे.
डिजिटल प्रिंट.
याच्यामध्ये आपण कलर बघायला गेले तरी आपल्याला 15 ते 20 कलर डिजिटल प्रिंटमध्ये भेटणार वेगळे वेगळे डिझाईन्समध्ये.
अच्छा.
ही पण आपले जोडी ऑफरमध्ये घेऊन आलो आपण.
सिंगल साडी घेते तरी आपल्याला 550ला बसणार आणि मार्केटली किंमत याची आहे 1050 आणि आपल्या इथे जोडी ऑफर मध्ये 1000ला 2 साड्या बसणार. डिजिटल प्रिंट मध्ये बघा साडी
खूप सुंदर साडीची व्हरायटी आहे, तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय.
बघा.
हलकसं याच्यामध्ये जरीचं काम देखील तुम्ही बघू शकताय. सुंदर सुंदर कलर, सुंदर सुंदर डिझाईन आहे. पार्टीवेअर साडीचा हा पॅटर्न आहे आणि अशा सुंदर साड्या तुम्हाला जर स्वस्तात मस्त खरेदी करायचं असेल तर आजच भेट द्या तळेगाव दाभाडे ब्रांच द्वारकादास शामकुमार यांच्या शोरूमला. भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन्स आणि पाहिजे तेवढा स्टॉक या ठिकाणी मिळणार आहे. घरगुती व्यवसाय असेल तरी देखील तुम्ही या ठिकाणी व्हिजिट करा आणि या सणासुदीच्या दिवसामध्ये खूप छान असा प्रॉफिटेबल बिझनेस स्टार्ट करा.
हे बघा, हे पण आपले मान्सून ऑफर घेऊन आले ना, त्याच्यामध्ये आपले साडी पण मान्सून आणले बघा.
अच्छा.
मान्सून साडी आणि मान्सून ऑफर दोन्ही बघा सोबत. सॉफ्ट सिल्क मध्ये आहे,
खूप सुंदर. कलर्स बघू शकताय तुम्ही. सिल्वर जरीचं कॉम्बिनेशन आहे, गोल्डन जरीचं कॉम्बिनेशन आहे. याच्यामध्ये वेगवेगळं असं तुम्हाला डिझाईन व्हेरिएशन बघायला मिळेल आणि साडीचं नावच आहे मान्सून सॉफ्टी म्हणून, आणि जे की तुम्हाला या ठिकाणी अगदी स्वस्तामध्ये मिलच्या रेटमध्ये या ठिकाणी खरेदी करता येणार आहे.
1500 रुपयाला 2 साड्या बसणार आपले मान्सून साडी. याच्यामध्ये डिझाईन्स वेगळे वेगळे बरेच आहेत. कारण काय काय म्हणते ही सेम डिझाईन पाहिजे, सेम तसं नसतं. म्हणजे याच्यामध्ये कसं प्रत्येक डिझाईन्स वेगळे वेगळे असते.
अच्छा.
मिक्स मध्ये आलेल्या फायदेच म्हणजे 200 साड्याचा लिमिटेड स्टॉक आहे याच्यामध्ये.
तुम्हाला जर ही साडीची डिझाईन आवडली तर ही साडीची डिझाईन नाही मिळाली तर तुम्ही एखादा ऑप्शन याला ठेवू शकता. ऑप्शन ठेवून खरेदीला आलात तर तुमची खूप छान खरेदी होणार आहे.
म्हणजे जेवढे तुम्ही लवकर आले तेवढे तुमचे म्हणजे जास्त व्हेरायटी बघायला भेटणार आणि जास्त डिझाईन्स तुम्हाला बघायला भेटणार. तुम्हाला लिमिटेड स्टॉक आहे, 200 साड्याचे स्टॉक आहे, मान्सून साड्याचे आहे. ते की सिंगल साडी आपल्याला अगदी मार्केटला 1600 रुपये किंमत आहे, तीच साडी आपल्याला ऑफरमध्ये 1500 रुपयाला 2 साड्या बसणार आपल्याला. हे बघा सना सिल्क मध्ये
नावाने मागतात ही साडी.
नावानं एकदम म्हणजे नावानंच लोकांना हाऊस असते की आपण एखादी साडी आपल्याकडे अशी पण व्हेरायटी हो का. सना सिल्क मध्ये बघा, सना सिल्क मध्ये एकदम सॉफ्ट कापडमध्ये आहे, ऑलओव्हर बुट्टी आहे मीनाकारी मध्ये.
खूप सुंदर. हो.
आणि मार्केटला याची सना सिल्कची किंमत आहे 800 ते 1000 रुपये किमती. आपल्या इथे मान्सून ऑफर आणि गौरी गणपतीच्या स्पेशल ऑफर मध्ये 590 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे सना सिल्क मध्ये.
क्या बात है. खूप सुंदर. असं ह्या साडीला बघितलं की असं हँडलूमचं फील येतं. याचं जे टेक्स्चर आहे एकदम हँडलूम साड्यांसारखं असतं आणि कलर देखील बघू शकताय तुम्ही अगदी.
8 ते 10 कलर येणार.
हां, आणि टू टोन मध्ये कलर आहे.
आपण बघू शकतो बघा डिझाईन मध्ये एकदम खूप सुंदर छान डिझाईन्स आहे, लाईट वेट मध्ये बनारसी ऑर्गंजा मध्ये.
हो, फुगणार वगैरे नाही.
फुगणार वगैरे नाही. काय काय लोकांना काय वाटतंय ऑर्गंजा असून आपल्याला असं फुगणार अंगावर साडी, असं काही नसते.
ओके.
मीनाकारी ऑर्गंजा आहे, अंगावर अजिबात फुगणार वगैरे नाही, चापून चापून बसणार आहे. जे की मार्केटला ह्याची ऑर्गंजाची साडी आहे बनारसीची आपले 1500 रुपये.
ओके.
आपल्या इथे आपल्याला ऑफर मध्ये गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये 1500 रुपयाला 2 साड्या बसणार बघा.
क्या बात है, फारच सुंदर.
आणि कलर चार्ट बघायला गेले तर बघा कलर आपले 10 ते 12 कलर बघायला भेटणार, डिझाईन्स वेगळे वेगळे.
हे पण आता सध्या खूप ट्रेंडमध्ये आलेले आहे बनारसी गडवालमध्ये बघा, खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे आणि मीनाकारी डिझाईन्स येणार ऑल ओव्हर मध्ये आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू येणार बघा.
खूपच सुंदर कलर कॉम्बिनेशन आहे. ओके. कलर कॉम्बिनेशन सुंदर आहे आणि टेक्स्चर एकदम वेलवेटी आहे.
एल्वेट वेट जे की मार्केटला याची किंमत आहे बनारसी गडवालची 1400 ते 1500. आपल्याला ते मात्र आपल्याला गौरी गणपतीसाठी स्पेशल ऑफर ठेवले जोडी ऑफर मध्ये, कारण की गौरी गणपतीला आपल्याला प्रॉपर खानदानी काटापदराच्या साड्या लागते, म्हणून काटापदराच्या साड्यामध्ये आपण ऑफर घेऊन आलोय.
बरोबर.
1500 रुपयाला दोन साड्या बसणार बघा बनारसी गडवालमध्ये.
क्या बात, खूप सुंदर.
आणि कलर वगैरे पण बघायला गेले तर बघा सेल्फ कॉन्ट्रास्ट दोन्हीमध्ये खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा.
डिझाईन ऑप्शन, कलर ऑप्शन भरपूर मिळणार आहे. सो लवकरात लवकर या गौरी गणपतीची खरेदी करण्यासाठी द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये.
हे बघा, हे सर्वात आवडती साडी आणि आपले इंस्टा वगैरेची रील्स झालेली साडी आपल्याकडे आता अवेलेबल झाली आहे तळेगाव दाभाडे ब्रांचमध्ये आणि आपले चिंचवडची ब्रांचमध्ये, जे की नारायणपेठ मधून ओळखून जाते चिक्कू कलर मध्ये बघा.
ओके. खूपच सुंदर व्हरायटी आहे आणि सध्या खूप ट्रेंड आहे या साडीचं आणि हे चिकू कलरचं कलर कॉम्बिनेशन सध्या खूप ट्रेंडी आहे. तुम्हाला जर पाहिजे असेल तर नक्की या ठिकाणी भेट द्या.
हा, जे
याच्यामध्ये दुसरे कलर कोणते कोणते आहेत?
कलर 8 ते 12 कलर आहे आणि मार्केटला याची किंमत आहे 1500-1600 रुपये. आपल्या इथे ऑफर मध्ये गौरी गणपतीला 1500 रुपयाला दोन साड्या बसणार आहे बघा.
अच्छा, खूपच सुंदर, मस्त. तुम्ही बघू शकताय कसला जबरदस्त साडीचा पॅटर्न आहे, मस्त.
जे की इंस्टा वगैरेचे आता ट्रेंड चालू आहे साडी नारायणपेठमध्ये 1500 रुपयाला दोन साड्या बसणार बघा आणि 10 ते 15 कलर अवेलेबल भेटणार तुम्हाला. हे बघा, हे पण आपल्या सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे डोला सिल्क मध्ये बघा. डोला सिल्क मध्ये जे की हे पण मार्केटला डबल तिबल बुट्टीमध्ये ट्रेंडिंगला आलेलं आहे. डबल बुट्टी म्हणा किंवा तिबल बुट्टी म्हणा, सॉफ्ट कापडमध्ये मार्केटला याची किंमत आहे 1500-1400 रुपये. आपल्या इथे 1600 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
खूपच सुंदर व्हरायटी आहे. तुम्ही इथे बघू शकताय जाल डिझाईन मध्ये आहे, याच्यामध्ये जरी वेगवेगळ्या दिलेल्या आहेत. खूप सुंदर सुंदर याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन आहे. खूप
आणि कलर बघायला गेले तरी आपल्या कलर डिझाईन्स 15 ते 20 डिझाईन कलर भेटणार तुम्हाला. जसं तुम्हाला मनाच्या आवडीचे कलर तुम्हाला जेवढे लवकर आले तर तेवढे लवकर व्हिजिट केले तर तुम्हाला भेटून जाणार. आणि जे आवडले की स्क्रीनशॉट काढून आणून डायरेक्ट सेल्समॅनला दाखव, ते तुम्हाला साडी भेटून जाणार.
खूप सुंदर, खूप सुंदर व्हरायटी आणि तेही एकदम मिलच्या रेटमध्ये. मिलच्या रेट
मिलच्या रेटमध्ये 1600 रुपयाला दोन डोला सिल्कमध्ये बघा. हे पण एकदम ट्रेंडली साडी आहे, लोकांना खूप आवडते, म्हणजे पटोला साडी खूप आवडते लोकांना, नावानं चालते पटोला साडी बघा.
नावाने चालते पटोला, काय एव्हरग्रीन साडीचा पॅटर्न आहे तो.
जरी बॉर्डर आपल्याला जे की मार्केटला किंमत 1300 रुपये 1100 रुपये किमती आहे, आपल्या इथे ऑफरमध्ये मात्र 750 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार, फक्त 650.
फक्त 650 रुपये.
आणि आपण कलर डिझाईन बघायला गेले तर 10 ते 12 डिझाईन कलर डिझाईन भेटणार बघा. कलर पण बघू शकता आपण, एकदम खूप भारी भारी कलर बघा,
हो, खूप जे चालतात या साडीच्या पॅटर्न मध्ये ते सगळे कलर आहेत याच्यामध्ये.
सगळे कलर आहे आणि अगदी एकदम सॉफ्ट सूत मध्ये आहे पटोला डिझाईनची.
हो, सॉफ्ट आहे अगदी ओरिजिनलची साडी जशी असते सॉफ्ट सिल्क 10,000ची सेम तसा हा पॅटर्न आहे आणि लुक वाईज पण सेम तशीच आहे. आपल्याला जर कमी प्राइसमध्ये साड्यांची हौस भागवायची असेल.
द्वारकादास शामकुमारमध्ये दोन्ही शाखामध्ये फुल आपले गौरी गणपतीचे ऑफर चालू आहे. लवकरात लवकर या आणि विजिट करा आणि साड्याचे आणि ऑफरचे लाभ घ्या तुम्ही. हे बघा, हा अगोदरची आपण कॉटन पटोलाची व्हेरायटी दाखवली आहे, त्याच्यामध्ये ही तुम्हाला तीच प्राइसमध्ये 650 रुपये किमतीमध्ये. त्याच्यामध्ये तुम्हाला तो सिल्क पटोला दाखवला, हा कॉटन पटोलामध्ये आहे. त्याच्यामध्ये ऑफिस वेअर साडीमध्ये आपल्याला म्हणजे लाईट वेटमध्ये, जे की मार्केटला 1200-1300 रुपये किमतीला विकते, आपल्या इथे मात्र 650 रुपयाला कॉटन पटोलामध्ये भेटणार बघा.
ऑफिस वेअर साडी. खूपच सुंदर कलर आहेत, इथे बघू शकता.
आणि
ऑफिस वेअर कलेक्शन आहे, जसं हँडलूमच्या साड्या असतात अगदी सेम तसा हा पॅटर्न आहे. अतिशय सुंदर कलर्स, अतिशय सुंदर डिझाईन आणि अगदी स्वस्तामध्ये 650 रुपये.
हे कल्याणी कॉटन गडवाल सिल्कमध्ये, जे की मार्केटला किंमत आहे 1000, 1050, 900 रुपये, 990 किमतीला विकते.
ओके,
आपल्याला इथे गौरी गणपती स्पेशल ऑफरमध्ये ठेवले 1400 रुपयाला दोन साड्या, फक्त 1400 रुपयाला दोन.
फक्त 1400ला दोन.
आणि कलर बघायला तरी आपल्याला 15 ते 20 कलर बघायला भेटणार बघा. कलर आपले सगळे अवेलेबल आहे. मात्र 1400 रुपयाला दोन साड्या बसणार आहे आणि सिंगल साडी घेते तरी आपल्याला 750 रुपयाला बसणार आहे. मिल आहे आपली म्हणून स्वतःचे कस्टमरला मिलचे फायदा घ्यायला पाहिजे.
ओके.
कारण अगोदरचे बनारसी डोला दाखवले, त्याच्यामध्ये आपले गोल्डन बुट्टी आणि जाळ होते.
ओके.
ह्याच्यामध्ये हा आपले वेगळ्या डोला सिल्कमध्ये आले, नेकलेस बॉर्डरमध्ये डोला सिल्कमध्ये आलेले. हे बघा, नेकलेस बॉर्डरमध्ये आले, मीनाकारी डोला आलेले, जे की मार्केटला याची किंमत आहे 1200-1300 रुपये किमतीला विकते. आपल्याला इथे 1300 रुपयाला दोन साड्या बसणार आहे डोला सिल्कमध्ये बघा.
खूपच सुंदर कलर डिझाईन याच्यामध्ये बघायला मिळतील. ट्रेंडिंग व्हरायटी आहे, न्यू पॅटर्न आहे. अशा प्रकारच्या न्यू ट्रेंडी ट्रेंडी साड्या खरेदी करण्यासाठी यायचे द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे या ब्रांचमध्ये.
हे पण आपलं एक नंबर ट्रेंड साडी चालू आहे सध्या आता, कॉटन चंदेरी सिल्कमध्ये आहे बघा. हे बघा
खूपच सुंदर, मस्त, एकदम फॅन्सी टचअप आहे या साडीला.
एकदम फॅन्सी आहे आणि बॉर्डर वगैरे आपण दाखवून द्या बघा किती सुंदर आहे,
बॉर्डर खतरनाक बॉर्डर दिलेली आहे याला, बघू शकताय.
खतरनाक बॉर्डर दिलेली आहे, जे की आपल्याला मार्केटमध्ये हे आपले कॉटन चंदेरीचे रेट आहे 1800 ते 2000 रुपये.
अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे. ऑफिस वेअर असेल किंवा पार्टी वेअर असेल, सुंदर व्हरायटी आणि अगदी स्वस्तामध्ये.
हे बघा, हे आपले बेंगलोर सिल्क कांजीवरम मध्ये बघा, बेंगलोर सिल्क मध्ये कांजीवरम सिल्क मध्ये म्हणतो जाते बघा.
बँगलोर सिल्क आहे. वाव.
ऑल ओव्हर साडी असं बघा डिझाईन्स मध्ये येणार आहे, पूर्ण भरगतचे पदर आणि ऑल ओव्हर असं डिझाईन्स येणार आहे नथीची. आणि याच्यामध्ये आपले मिक्स मध्ये डिझाईन्स आलेली आहे.
हो,
जवळपासून 400-500 पीस आहे याच्यामध्ये. तुम्हाला जेवढे लवकर आले की तेवढे तुम्हाला ही साडी भेटून जाणार कांजीवरम बेंगलोर सिल्कमध्ये सॉफ्टमध्ये, जे की आपल्याला आता मार्केटला किंमत येते 3,500-4,000 रुपये.
ओके.
आणि आपल्याला इथे मात्र द्वारकादास शामकुमार तळेगाव दाभाडे आणि चिंचवडची शाखामध्ये, दोन्ही शाखामध्ये आपले मात्र आणि मात्र ऑफरमध्ये ठेवले 1390 रुपयाला किमतीला तुम्हाला साडी भेटेल.
अर्ध्यापेक्षा कमी किमतीमध्ये.
अर्ध्यापेक्षा कमी किमतीची साडी. आणि साडीचे तुम्ही बघा, बघू शकते साडीचे डिझाईन्स वगैरे.
हो, खूपच सुंदर अशी ही साडीची व्हरायटी आहे.
हे बघा,
तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय. प्युअर सिल्क साडीचा फील येतो या साडीला बघितल्याच्या नंतर. आणि सध्या तुमच्यासाठी खूपच फायद्याची डील घेऊन आलेली आहे द्वारकादास शामकुमार.
हे बघा, याच्यामध्ये बघा कलर डिझाईन्स आपण बघू शकतो जे की तुमच्या समोर आहे बघा. 15 ते 20 कलर डिझाईन्स वगैरे भेटणार आहे, जे की आपण हा आता कॉन्ट्रास्ट मध्ये पाहिले.
ओके.
याच्यामध्ये बघा ही सेल्फ मध्ये पण बघू एखादी उघडून बघा साडी. हे पण म्हणजे एकदम खूप म्हणजे खूप हँडलूमची साडी सारखं वाटतं बघा. हे बघा
हो, हँडलूम साड्यांचं कसं जसं कलेक्शन असतं.
तसं हिशोबाने मात्र 1390 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे कांजीवरमची बेंगलोर सिल्कची, एकदम सॉफ्ट स्मूथ मध्ये बघा.
हो. आणि डिझाईन पण अशा वेगळ्या दिलेल्या आहेत. नथीच्या बुट्ट्या आहेत पण त्याला नथ आणि मोराचं कॉम्बिनेशन दिलेलं आहे. असं कलेक्शन, अशा डिझाईन, सिंगल सिंगल पीस आहे त्याच्यामध्ये. खूप सुंदर व्हरायटी आहे.
जे की
फक्त 500 पीस आहेत. जेवढ्या लवकर याल तेवढ्या लवकर तुम्हाला ह्या पीस खरेदी करता येणार आहेत. आउट ऑफ स्टॉक झाल्याच्या नंतर स्टॉक यायला आणखी वेळ लागेल. सो लवकरात लवकर या आणि खरेदीचा आनंद घ्या.
हा तळेगाव दाभाडे आणि आपले चिंचवडची शाखामध्ये जिथे तुम्हाला जवळ पडणार तिथे तुम्हाला हे आयटम भेटून.
ओके.
सर्वात एक नंबर पैठणी जाते आपल्याला मुनियार पैठणी. काय काय लोक कसं आहे असं वाटतं रेग्युलर पैठणी सोडून काहीतरी वेगळं घेऊ, जे की मार्केटला किंमत त्याची 3,500-4,000 रुपये किमती आहे साडी.
हो.
त्याच्यामध्ये तुम्हाला ही साडी ऑफरमध्ये मात्र 1450 रुपयाला तुम्हाला ही साडी भेटणार आहे. याच्यामध्ये कलर बघायला गेले तरी आपल्याला 10 ते 12 कलर मेन मेन जे चालते ते आपल्याला कलर भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये जरी आपल्याला जरी मुनियार डिझाईन्स काही नाही आवडत तरी अशी बुट्टीची डिझाईन्स पण भेटून जाणार तुम्हाला बघा.
वाव, मस्तच, फार सुंदर.
बघा मात्र 1450 रुपयाला तुम्हाला 4000ची साडी किमतीचे तळेगाव दाभाडे ब्रांच मध्ये आपले भेटणार आहे,
लवकरात लवकर व्हिजिट करा आणि साडी खरेदीचा मनमुराद आनंद.
जे की मार्केटला ह्याची पण खूप सारे म्हणजे ट्रेंड चालू आहे बघा.
हा.
इरकल गडवालमध्ये आहे, जे की मार्केटला ह्याची किंमत आहे 3,500-4,000 रुपये किमतीनं. आणि ह्याच्यामध्ये हे चेक्सवाली आणि लाइनिंगवाली प्लेनवाली दोन्ही इरकल आपल्याकडे अवेलेबल झाली आहे तळेगाव दाभाडीच्या ब्रांचमध्ये आणि चिंचवडच्या शाखामध्ये.
ओके.
मात्र 1690 किमतीला तुम्हाला ही इरकल साडी भेटणार बघा.
1690ला.
हा, आणि ह्याच्यामध्ये बघा कलर वगैरे पण बघू शकता, प्लेन आणि चेक्स मध्ये दोन्हीमध्ये आपल्याला कलर भेटून जाणार बघा.
ओके, फार सुंदर एकदम ट्रेडिशनल असा साडीचा पॅटर्न आहे. तुम्ही बघू शकताय खूप सुंदर असं याला कलर कॉम्बिनेशन दिलेलं आहे. युनिक डिझाईन्स पण याच्यामध्ये पॅटर्न पण तुम्ही बघू शकताय, कलर पॅटर्न, डिझाईन पॅटर्न.
हे बघा, हे आपण आता ज्या साडी बघणार आहे ते बनारसी सिल्क मधून जाते ओळखून, जे की ऑलओव्हर एम्ब्रॉयडरीचे मोर केलेले आहे आणि कॉन्ट्रास्ट मध्ये पल्लू आणि कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे, जे की मार्केटला हे साडीची किंमत आहे 2500 रुपये.
अच्छा,
आपल्याला इथं गौरी गणपती आणि रक्षाबंधनचे स्पेशल ऑफर ठेवले आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला जोडीचे ऑफर मध्ये काढले 1700 रुपयाला दोन साड्या बसणार बघा.
लोड्यासारखं आणि एकदम ग्लेझिंग असलेलं हे फॅब्रिक आहे. मोराच्या बुट्ट्या वगैरे फार सुंदर दिलेल्या आहेत आणि कलर कॉम्बिनेशन अप्रतिम आहे. जसं अगदी ट्रेडिशनल साड्यांमध्ये असतं तसं कलर कॉम्बिनेशन तुम्ही बघू शकताय. खूप साऱ्या डिझाईन आणि धमाकेदार ऑफरमध्ये तुम्हाला असं सुंदर कलेक्शन आणि हे सगळा फ्रेश स्टॉक आहे. तुम्ही म्हणाल काही जुना स्टॉक क्लिअरन्स सेल नाही, तर 2 महिने 1.5 महिन्यापूर्वी शोरूम सुरू झालेला आहे आणि हा सगळा कालच आलेला हा सगळा माल आहे. तर तुम्हाला फ्रेश स्टॉकवर या ठिकाणी डिस्काउंट मिळणार आहे. सो अजिबात वेळ वाया घालायचं नाही, लवकरात लवकर यायचंय आणि या सुवर्ण संधीचा फायदा घ्यायचा आहे.
हे बघा, आपण सॉफ्ट ऑर्गंजा आणि सिक्वेन्स ऑर्गंजा मध्ये आणलेले, सिक्वेन्स लावलेले बघा.
वाव, कसली भारी साडी आहे, ब्रँडेड साडी आहे.
बघा किती सुंदर साडी आहे, संग्रीला ब्रँडची साडी, संग्रीला ब्रँडेड साडी आहे,
वाव, खूप सुंदर. तुम्ही या ठिकाणी इथे बघू शकताय पदरावर खूप सुंदर सोरसगी डायमंडचं वर्क केलेलं आहे, काठांवर पूर्ण वर्क केलेलं आहे, सुंदर टेसल्स दिलेले आहेत आणि अगदी लाईट वेट ही साडी आहे, इझी टू कॅरी आहे. तुम्ही दिवसभर जरी कॅरी केलात तर तुम्हाला अजिबात याचा त्रास होणार नाही. याच्यामध्ये कलर बघू शकताय तुम्ही, सगळे पेस्टल कलर आहेत आणि याच्यामध्ये डिझाईन व्हेरिएशन पण दिलेलं आहे. अतिशय सुंदर असा हा साडीचा पॅटर्न आहे.
जे की मार्केटला ह्याची किंमत आहे जवळपासून आपल्याला 3000 रुपये. तीच साडी आपल्याला संग्रीला ब्रँडची मात्र 1360 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे. हे बघा, हे पण आपले संग्रीला ब्रँडची साडी आहे बघा. ही मार्केटला याची किंमत आहे 3000 रुपये.
अच्छा, खूप सुंदर.
बघा, टेम्पल बॉर्डर मध्ये फॅन्सी लुकची साडी आलेली आहे. मार्केटला 3000 रुपये किमतीची साडी आता गौरी गणपती आणि रक्षाबंधनला स्पेशल ऑफर मध्ये मात्र 1490 रुपयाला किमतीला तुम्हाला ही साडी आणली आहे.
सिंगल साडी.
सिंगल साडी आणि याच्यामध्ये कलर आहे 5 ते 6 कलर आणि डिझाईन्स पण याच्यामध्ये भरपूर भेटणार बघा.
ओके.
कलर पण बघू शकता आपण.
हो, कलर कॉम्बिनेशन फार सुंदर दिलेले आहेत. गोल्डन बेस असणार आहे आणि अशी मल्टी कलर मध्ये तुम्हाला डिझाईन बघायला मिळणार आहे. अतिशय सुंदर असा हा पॅटर्न आहे.
ही आरीवर्कची साडी कलांजली पॅटर्न मध्ये घेऊन आले. मार्केटला हे साडीची किंमत आहे जवळपासून 4000 रुपये.
अच्छा.
आपल्या इथे रक्षाबंधनला आणि गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये आरीवर्क आपण साडी ठेवली आहे मात्र 2090 रुपयाला किमतीला. आणि आरीवर्क बघा, आरीवर्क आपण मार्केटला आपण बनायला गेले तरी जवळपासून 1500 ते 2000 रुपये खर्च येते हे आरीवर्क बनायला म्हणले की.
हो, खर्च बनवायला बरोबर आहे.
जे साडी आपल्याला साडी सकट 2090 रुपयाला किमतीला तुम्हाला ही कलांजली आरीवर्कची साडी भेटणार आहे. आणि ह्याच्यामध्ये कलर वगैरे पण बघा, कलर पण जवळपासून आपल्याला 8 ते 10 कलर बघायला भेटणार बघा. सगळे आरीवर्कच्या कलांजली पैठणीमध्ये आहे.
हो, तर अर्ध्या किमतीमध्ये तुम्हाला कलांजली पैठणी विथ आरी वर्क ब्लाऊज ही साडी खरेदी करता येणार आहे. हा गोल्डन चान्स आहे तुम्हाला रक्षाबंधन स्पेशल ऑफरमध्ये आरी वर्क ब्लाऊजची साडी खरेदी करण्याचा. सो लवकरात लवकर या आणि खरेदीचा आनंद घ्या.
तळेगाव दाभाडे ब्रांच आणि आपले चिंचवडची ब्रांच मध्ये डान्सिंग मोर पैठणी बघा.
डान्सिंग मोर, वाव, खूप सुंदर.
बघा साडीचे कलर कॉम्बिनेशन बघा आणि ऑलओव्हर असं मीनाकारी डिझाईन्स बघा. मार्केटला हे साडीची किंमत तुम्ही कुठल्याही दुकानात स्क्रीनशॉट काढा आणि घेऊन जावा आणि फोटो दाखव, तुम्हाला 5,500च्या खाली तुम्हाला ही साडी भेटणार नाही. आणि आपले दोन्ही ब्रांच मध्ये तुम्हाला मात्र ही साडी तुम्हाला 2590 रुपयाला किमतीला बघायला भेटणार आहे.
वेगवेगळ्या डिझाईन्स, वेगवेगळे कलर्स आणि अतिशय सुंदर पॅटर्न. 4-4,500 किमतीच्या साड्या तुम्हाला या ठिकाणी अर्ध्या किमतीमध्ये खरेदी करता येणार आहेत. 1 मीटरपेक्षा जास्ती मोठा ब्लाऊज दिलेला आहे. खूप सुंदर कलर कॉम्बिनेशन, ओरिजिनलचा फील येतो साडीला बघितल्याच्या नंतर.
मार्केटला किंमत आहे 5,500 रुपये. आपल्या इथे रक्षाबंधनला आणि गौरी गणपतीला स्पेशल ऑफर ठेवले, त्याच्यामध्ये तुम्हाला मात्र ही साडी तुम्हाला खोलून बघितले दाखवले तुम्हाला साडी 2590 रुपयाला किमतीला ही साडी भेटणार आहे. हे बघा, आपण आज आहे तळेगाव दाभाड्यामध्ये, ते साडी आपण ऑफरची बघणार आहे, जे की आपले लोटस हंग पैठणी मधून जाते, आपले मोठी बॉर्डर मध्ये आणलेले आहे, जे की मार्केटला ह्याची किंमत आहे जवळपासून 9,900 10,909.
अच्छा.
ब्रांच दोन्ही ब्रांच मध्ये मात्र ही साडी 7,190 रुपयाला किमतीमध्ये भेटणार तुम्हाला.
आणि पदर बघू शकताय तुम्ही, भरजरी पदर दिलेला आहे. खूप सुंदर याचे पदर दिलेले आहेत. आणि असे ब्लाऊज बघू शकताय तुम्ही, ब्रोकेटचे ब्लाऊज पीस दिलेले आहेत. सुंदर पॅटर्न आहे. लोटस बॉर्डर पैठणी किंवा राजहंस बॉर्डर पैठणी पण म्हणू शकता. राजहंसाचं पण याच्यावर डिझाईन आहे.
चंद्रमुखी मीनाकारी पैठणीमध्ये आहे बघा,
वाव, कसली भारी साडी आहे, मस्त.
जे की मार्केटला ह्याची किंमत तुम्ही कुठल्याही दुकानात बघायला गेले तरी आपल्याला 4,500 ते 5,000 रुपयाच्या खाली ही तुम्हाला भेटणार नाही. ही साडी आपल्याला इथे मान्सून धमाकादार ऑफरमध्ये मात्र 2750 रुपयाला तुम्हाला ही साडी बसणार आहे.
फक्त आणि फक्त 2750 रुपये मध्ये तुम्ही बघू शकताय. खूप, हा, खूप.
चंद्रमुखी पैठणी आणि कलर वगैरे पण बघू शकते तुम्ही, कलर वगैरे पण आपल्याला 10 ते 12 कलर भेटणार आहे. मात्र दोन्ही ब्रांच मध्ये सेम ऑफर चालू आहे, जिथे तुम्हाला जवळ पडणार तिथे तुम्ही ही साड्या तुम्हाला अवेलेबल स्क्रीनशॉट काढा आणि व्हिजिट करा, लवकर लवकर तुम्हाला तिथे साड्या तुम्हाला प्रेझेंटली भेटून जाणार. हे बघा, हे नल्ली सिल्क मध्ये प्युअर नल्ली सिल्क मध्ये आहे पॅटर्न आपल्याला. जे हे बघा पॅटर्न दाखवतो ना, एक नंबर म्हणजे प्युअर सिल्क आयटम आहे, जे की आपण ऑफर मध्ये घेऊन आले आता रक्षाबंधन गौरी गणपती स्पेशल ऑफर मध्ये.
ओके.
आपल्याकडे याच्यामध्ये लिमिटेड स्टॉक असणार आहे, त्याच्यामध्ये कलर पण 8 ते 10 कलर बघायला भेटणार आहे, जे की मार्केटला किंमत आहे 12,000 11,000 रुपये किमतीची साडी, मात्र 4,590 रुपयाला तुम्हाला ही नल्ली सिल्कची साडी भेटणार बघा.
खूप सुंदर आणि नावाने चालते नल्ली सिल्क साडी.
नावाने चालते म्हणजे प्युअर सिल्क हँडमेड आपले नल्ली सिल्क. कलर वगैरे पण बघा, याच्यामध्ये कलर ते 10 ते 12 कलर भेटणार आपल्याला नल्ली सिल्क मध्ये.
हो.
मात्र.